नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजेच गुढीपाडवा व तसेच मराठी नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी कापूस बाजार भावाचा लिलाव केला आहे. अशातच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे कापूस बाजारभाव बघा. शेतकऱ्याचे नाव आहेत एकनाथ देवीदास भुजबळ, शेतकरी आहेत जवळा जिवाजी या ठिकाणी. त्यांना सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार नऊशे रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, सेलू या ठिकाणीच सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल. शेतकरी आहेत सचिन दगडोबा डक, दुबळी धामणगावचे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.